आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Siddhanath व जोगेश्वरी देवीच्या मूर्त्यांची झाली चोरी.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
सिद्धनाथ व जोगेश्वरी देवीच्या मूर्त्यांची झाली चोरी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, मंगरुळ गावातील सिद्धनाथाच्या देवळातून चांदीच्या दोन मूर्त्या, एक सिद्धनाथाचा मुखवटा तर दुसरा जोगेश्वरी मातेचा मुखवटा. बाजारभावाप्रमाणे दोन्ही मूर्तींची किंमत 50,000 इतकी असून चोरीला गेल्याची फिर्याद समर्थ राजकुमार गुरव, वय 18 वर्षे, व्यवसाय शेती, राहणार मंगरुळ यांच्या सांगण्यावरून विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 271/2024, IPC 457, 380 प्रमाणे आरोपी अनिल वाघोबा सोरटे, वय 52 वर्षे याने 29/6/2024 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या दरम्यान सिद्धनाथ मंदिर येथून देवळाचे कुलूप उघडून दोन मूर्त्या केल्या लंपास. आरोपीसह मूर्त्या गावकऱ्यांनी केल्या हस्तगत. STAR ONE NEWS साठी प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.